हैद्राबाद येथे आयोजित राष्ट्रीय अबॅकस आणि वेदिक गणित परीक्षेत सांगलीच्या ज्ञानोदय अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. हैद्राबाद येथील सतीश अकॅडमी हैद्राबादद्वारे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय अबॅकस आणि वेदिक गणित परीक्षेत सांगलीच्या ज्ञानोदय अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले आहे. या परीक्षेत देशभरातून सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. वेदिक गणित परीक्षेत सांगलीच्या रुद्र नानासाहेब चंदनशिवे पहिला, सुनेहरी सचिन साठे दुसरी, तर स्वरा स्वप्नील गाडे ही तिसरी आली. तर राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस स्पर्धेत सांगलीची सुनेहरी सचिन साठे पहिली, सिद्धांत सागर लोंढे दुसरा, तर रुद्र नानासाहेब चंदनशिवे याने तिसरा क्रमांक पटकावला. तर स्वरा स्वप्नील गाडे या विद्यार्थिनीला चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स चषक आणि मेडल देण्यात आले. विजयी सर्व विद्यार्थ्यांचे यावेळी कौतुक करण्यात आले. राष्ट्रीय स्तरावरील झालेल्या दोन्ही परीक्षेत सांगलीच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश खूप अतुलनीय आणि सांगली जिल्ह्याचे नाव अख्ख्या देशात मोठे करण्याचे काम या सांगलीच्या चिमुकल्यांनी केले असल्याची भावना अनेक पालकांनी व्यक्त केली. तर सांगलीच्या ज्ञानोदय अकॅडमीच्या शिक्षिका श्रुती खडतर यांना देखील उत्कृष्ट शिक्षिका हा पुरस्कार देण्यात आला.